20 वर्षांपूर्वी झालेल्या नाटकाचा आता चित्रपट येऊ घातला आणि याच चित्रपटाच्या कलाकारांशी आज आपण बोलतोय. मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी हा चित्रपट 1 जानेवारीला रिलीज होतोय. माझ्याबरोबर आता आनंद इंगळे आहेत, चर्चिलचा रोल या सगळ्यात करतात. काय सांगाल सर तुमच्या रोल?
अर्थातच बोंबीलवाडी हे गाव आणि त्याच्यामध्ये हिटलर किंवा चर्चिल ही काल्पनिकच घटना किंवा गोष्ट परेश मोकाशींच्या डोक्यातनं आली. त्यामुळे आपण असं म्हणूया की हा चर्चिल हा अर्कचित्रांमधला चर्चिल आहे, हा हिटलर हा अर्कचित्र. ह्या चित्रपटातलं प्रत्येक पात्रच एका विशिष्ट गमतीदार अर्कचित्राच्या सारखंच तुमच्या समोर येतं आणि तीच मला वाटतं परेशच्या लेखनाची आणि त्याच्या ह्युमरची ताकद आहे. तर ती मजा आहे.
सर, तुम्ही म्हटलात की तुम्ही आधी नाटक पाहिलं होतं, नाटकापेक्षा चित्रपट वेगळा किती?
अर्थातच बराचसा आहे, कारण परेश जसं म्हणाला की नाटकामध्ये आधी चर्चिल नव्हता, पण मग चर्चिल जर आणायचा झाला तर त्या अनुषंगाने काय काय बदल करता येतील, काय काय घटना वाढतील, काय काय गोष्टी वाढतील, स्क्रीन प्ले म्हणून काय वाढेल, कुठलं पात्र मग काढून घ्यावं लागेल, हा फरक तर निश्चित केला त्यांनी.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही अनेक विनोदी भूमिका केल्या आहेत, ही भूमिका त्यांच्यापेक्षा वेगळी कशी?
मी म्हणलं तसं अर्कचित्र, परेशचा ह्युमर आणि परेश बरोबर मी बरीच वर्ष काम करतोय, आम्ही एकमेकांचे मित्र, त्यामुळे त्याला काय म्हणायचं आहे याच्यातनं हे आम्हाला दोघांना एकमेकांचं कदाचित नट आणि दिग्दर्शक म्हणून माहिती आहे. याच्या आधीचा जो चित्रपट मी त्याच्याबरोबर केला त्याच्यातही त्याचं, त्यामुळे मला हे नक्की माहिती होतं की आपण जे करतो आहोत ते चित्रपटामध्ये नीट बसेल का नाही असं करायचंय, वैयक्तिक विनोद नाही. असं केलं तसं केलं किंवा हे केलं किंवा ते केलं असं न करता त्याच्या चित्रपटाचा जो ह्युमर आहे, त्याच्या कॅरेक्टरचा जो ह्युमर आहे, तोच ह्युमर आपल्याला फक्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे.
मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी हे 2001 साली झालेलं नाटक होतं. त्याच्यावर आधारित आता आम्ही चित्रपट केलेला आहे आणि अर्थातच नाटकातला काही भाग राहिलेला आहे, काही अत्यंत नवीन भाग आलेला आहे. तेव्हा नाटक पाहिलेल्यांना देखील चित्रपट पाहताना आश्चर्याचे आणि आनंदाचे धक्के बसणार आहेत. 1 जानेवारी 2025 रोजी हा चित्रपट प्रदर्शित होतो आहे महाराष्ट्रभर आणि अर्थात महाराष्ट्राच्या आणि देशाच्या बाहेर सुद्धा, जगभर रिलीज होतोय असं आपण म्हणू शकतो. हो, अर्थातच त्या त्या भूमिकेसाठी कोण योग्य आहे ह्याचा विचार करून ह्या सगळ्या कलाकारांची योजना झाली आणि त्याचाच विचार करून अत्यंत महत्त्वाच्या अशा हिटलरच्या पात्रासाठी प्रशांत दामलेंसारख्या कलाकाराची योजना झाली.
हिटलरच्या कॅरेक्टरबद्दल काही सांगणार तिथे सांगायचं नसतं, बघायचं आहे. ते बघायचं आहे तुम्हाला 1 जानेवारीला सकाळी 9 वाजता सिटी प्राईड.
पण तुम्ही म्हटलं त्याच्याकरता वेगळी तयारी केली, म्हणजे मिशा काढावी लागली काय?
वेगळी तयारी म्हणजे फक्त मिशाच काढायला लागल्या आणि केस सोनेरी करायला लागले आणि कोरी पाटी घेऊन गेलो, त्यामुळे त्याच्यावर त्यांनी लिहिलं, त्याला जे लिहायचं होतं ते लिहिलं.
त्यांनी टोपण नाव घेतलंय व्ही सीताराम, पण ते वरवंटे काका आहेत. आणि बोंबिलवाडीमध्ये एक ते नाटक बसवतात आणि त्या नाटकाचे ते दिग्दर्शक आहेत. आणि मग नाटकातली पात्र, त्यांच्याबरोबर त्यांचं असणारं रिलेशन, नंतर मग हिटलर गावात येतो, या सगळ्या गमती जमतीच्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि नाटकातही मी तेच पात्र करतो. तो गमतीचा भाग त्याच्यात असा आहे, 24 वर्षापूर्वी साधारण मी जे काम केलं होतं नाटकामध्ये, तर सिनेमात मी त्याच्या अगदी वेगळं काम केलेलं आहे. म्हणजे मला त्याची अप्रूप नट म्हणून अप्रूप अशासाठी वाटतं की नाटकात तीच भूमिका मी वेगळी साकारली आणि सिनेमात करताना मी ती वेगळी साकारली. सो ते एक नट म्हणून मला गंमतशीर वाटतं. आणि अर्थात परेशनं ते करायला परमिशन दिली, मुभा दिली, त्याबद्दल मी त्याचा आभारी आहे. सो हा सिनेमा तुम्हाला खूप हसवेल, तुम्ही नक्की पहा.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न परेश सर, आपण अनेक चित्रपट केली, आपले 3 सिनेमा हे राष्ट्रीय पुरस्कारापर्यंत जाऊन पोहोचली, तर काय अपेक्षा आहे यंदाचा हा सिनेमा देखील राष्ट्रीय पुरस्कारापर्यंत?
नाही, पहिल्यांदा आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रेक्षक पुरस्कार आहे, तो पहिल्यांदा पदरात पाडून घ्यायचा आहे.
ठीक, बाय, thank you.
आपण आनंद इंगळे यांच्याशी संवाद साधला. आता माझ्याबरोबर दिग्दर्शक आहेत, लेखक दिग्दर्शक आहेत. सर, काय वेगळं होतं नाटक आणि सिनेमामध्ये?
तेच पाहायला तुम्हाला 1 जानेवारीची वाट पाहायला लागेल, कारण मी सगळं फोडून बसलो, तुम्ही येणार नाही. तुम्ही म्हणाल की आम्हाला सगळी स्टोरी सांगितली सरांनी.
पण सर, एक स्पेशल काय वाटतं? प्रत्येक चित्रपटाचं आपलं काहीतरी नातं असतं एक दिग्दर्शक म्हणून, तुमच्यासाठी यात स्पेशल काय
नाही, खूपच विशेष नातं आहे मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीशी, कारण हे माझं पहिलं 2 अंकी नाटक, पहिलं व्यावसायिक नाटक आणि हे गृहीत धरून आम्ही प्रोड्यूस केलं होतं की चला 4-5 प्रयोग होतील, ह्या प्रकारचा विनोद कुठे आवडेल लोकांना माहिती नाही आपल्याला, अशा धारणेने ते निर्माण केलं होतं आणि त्याचे 500 प्रयोग झाले डायरेक्ट. तेव्हा तो सगळ्यांसाठीच खूप सुखद धक्का होता. त्या धक्क्यातून मी अजूनही सावरलेलो नाही आणि तोच धक्का आता चित्रपटानेही द्यावा अशी आम्हाला आशा आहे.
या चित्रपटातली मला वाटतं एक मुख्य मुख्य आकर्षण आहे की क्यूट हिटलर आहे तुमच्याकडे, त्यांच्या कास्टिंगचा जो काही किस्सा होता तो थोडा.
तर आम्ही हा विचार करत होतो की हिटलर कोण करेल, हिटलर कोण करेल, काहीतरी नवीन विशेष नाव पाहिजे. अनेक नावं निघत होती. त्याचमध्ये चित्रपटामध्ये एक निवेदन पण तुम्हाला ऐकू येतं, एक व्हॉइस ओव्हर ऐकू येतो, तर त्याच्यासाठी सुद्धा कोण करेल अशी एक चर्चा चालू होती. तेव्हा पहिल्यांदा त्या निवेदनाच्या आवाजासाठी म्हणून प्रशांत दामलेंची चर्चा सुरू झाली आणि मी पटकन बोलून गेलो की अरे मग त्यापेक्षा त्यांना हिटलर म्हणूनच घेऊया ना.
आणि मग अचानक सगळ्या टीममध्ये ते वारं संचारलं आणि मग मधुगंधानी, माझ्या पत्नीनी त्यांच्याशी संपर्क केला. अर्थातच ते खूपच व्यस्त होते, त्यांचे दर दिवशी प्रयोग लागलेले असतात, आपल्याला माहिती आहे. 10,000च्या पेक्षा जास्त प्रयोग केलेला माणूस आहे तो, अजूनही करतोय. तेव्हा आम्हाला खूपच अवघडल्यासारखं झालं होतं की कुठल्या तोंडाने विचारावं त्यांना. पण एकदा त्यांनी थोडीशी एक फिक्कट इच्छा <laughs> त्यांच्या चेहऱ्यावर दिसली आणि मग आम्ही म्हटलं की चला अजून आता त्यांना कन्व्हिन्स करूया आणि त्यांना हे पात्र करायला लावूया. त्याप्रमाणे त्यांनी ते केलं.
सर, प्रेक्षकांसाठी एक मेसेज.
मेसेज, माझा अजून एक चित्रपट तयार झालेला आहे, तो बघण्याची जबाबदारी आहे तुमच्यावर, तेव्हा ती कृपया जबाबदारी घ्या, त्याच्यापासून झटकून चालणार नाही. धन्यवाद.
Thank you sir. आपण बघितलं की मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी हा 1 जानेवारीला येऊ घातलाय. स्टारकास्टने सगळी माहिती दिली आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा हा चित्रपट पाहण्यासाठी चित्रपटगृहात नक्की जा. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838439 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.